नमस्कार, आज आपण करायचं आहे फरसाण भाजी. अगदी भाजीचा कधी कंटाळा आला आपल्याला पटकन झटपट होणारी ही फरसाण भाजी आहे. एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा बारीक चिरून, तिकडे तेल टाकले आणि तेलावर कांदा परतून घ्यायचा आहे. लालसर रंगाचा ब्राऊन झाला की कांदा छान परतायचा आहे. हे बघा, कांदा आपला परतून झालेला आहे आणि त्यात टाकणार आहोत आता आपण कढीपत्ता. कढीपत्त्याने छान फ्लेवर येतो. कढीपत्ता पण परतून घ्यायचा आहे चांगला. जिरे घालायचे, सगळं छान परतून घ्यायचे. हळद घालायची, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तेलात परतून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला पाहिजे तशी क्वांटिटीनुसार पाणी घालायचं आहे. उकळी काढून घ्यायची आहे चांगली छान. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण जरा बेताने, कारण फरसाण आहे ना, फरसाणमध्ये मीठ असतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. हलवून घ्यायचं आहे चांगलं मिक्स करून आणि छानशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली आहे जवळजवळ. त्यात आपण एक वाटीभर फरसाण घालायचं आहे. फरसाण कमी जास्त करू शकता. हलवून घ्यायचं आहे चांगलं. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे. सर्व करायची.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची भरपूर, बारीक चिरलेला कांदा. तयार झाली आपली फरसाण भाजी. पोळीबरोबर खाऊ शकता. खूपच टेस्टी आणि सगळ्यांनाच आवडणारी भाजी आहे, झटपट होणारी आहे. नक्की करून बघा.